बारावी झालेल्या युवकाला सहा हजार, Diploma धारकाला आठ हजार आणि पदवी धारकाला दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बेरोजगारांनी आधी ही योजना काय आहे ते समजून घ्यावं. काहीही न करता खात्यात पैसे जमा होतील असं स्वप्न बघू नका. त्यासाठी काही निकष आहेत. ही योजना आणण्यामागे एक दूरगामी उद्देश आहे. काय आहे ही योजना? योजनेचं नाव काय आहे? यामुळे खरंच बेरोजगारी दूर होणार की हा निवडणुकीचा जुमला आहे? कशी राबवली जाणार ही योजना? याची माहिती या व्हिडिओमधून घेऊया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि योजनेसंदर्भात कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पंढरपुरात होते. त्यांनी विठुरायाचं दर्शन घेतल्यानंतर एक अत्यंत मोठी घोषणा केलेली आहे.
जे बारावी आहेत त्यांना सहा हजार रुपये, Diploma आहे आठ हजार रुपये, डिग्री ज्यांच्याकडे आहे दहा हजार रुपये महिन्याला महिन्याला त्यांना प्रशिक्षण भत्ता आपण देतोय. हे इतिहासातली पहिली पहिला निर्णय आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर जे निकाल लागले त्यातून सावरण्यासाठी महायुती सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवरची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेत आतापर्यंत राज्यात चव्वेचाळीस लाख महिलांच्या नावाची नोंदणी केलेली आहे. या योजनेद्वारे पात्र लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये सरकारतर्फे देण्यात येणार आहेत. राज्यात या योजनेचे एकूण अडीच कोटी लाभार्थी आहेत असं सरकारतर्फे सांगण्यात आलंय. यातील जास्तीत जास्त महिलांना विधानसभा निवडणुकीच्या आधी या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारतर्फे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. अंगणवाडी सेविकांना तर प्रत्येक फॉर्म मागे पन्नास रुपये मिळणार आहेत, त्यामुळे त्या सुद्धा जोमाने कामाला लागलेल्या आहेत. ही योजना जाहीर झाल्यानंतर विरोधकांनी लाडक्या भावाने काय चूक केली असा प्रश्न विचारत युवकांसाठी सुद्धा योजनेची मागणी केली होती. तेरा तारखेला संपलेल्या विशेष अधिवेशनात अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर केला होता. त्यात त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केली होती. बेरोजगार युवकांना उद्योगातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षणाद्वारे म्हणजे प्रत्यक्ष ट्रेनिंगद्वारे रोजगारक्षम बनवणं हा या योजनेचा उद्देश आहे. बारावी, I T I, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण झालेले रोजगार इच्छुक उमेदवार रोजगार dot Mahaswayam dot G O V T dot in या वेबसाईटवर नोंद करू शकतात. याच वेबसाईटवर उद्योग किंवा स्टार्टअप्स किंवा कंपन्या सुद्धा त्यांना हव्या असलेल्या मनुष्यबळाची नोंद करतील. या उद्योगांना कुशल मनुष्यबळ सुद्धा मिळेल आणि युवकांना प्रत्यक्ष प्रशिक्षण सुद्धा मिळेल. या युवकांना रोजगारक्षम बनवणं हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे. अशा प्रकारचं रोजगाराभिमुख धोरण तयार करणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य आहे. त्यामुळे या योजनेला लाडका भाऊ असं नाव देण्यात आलेलं नाहीये.
काही रोजगारक्षम युवकांना उद्योगातील ट्रेनिंग दरम्यान जो स्टायपेंड दिला जातो तो सरकार देणार आहे. राज्यातल्या तमाम युवकांना याचा लाभ मिळणार नाही. केंद्र सरकारचं नवीन शैक्षणिक धोरण या वर्षीपासून राबवण्यात येत आहे. त्या धोरणानुसार व्यावसायिक अभ्यासक्रम करणाऱ्या किंवा तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला इंटर्नशिप करणं आवश्यक करण्यात आलेलं आहे. त्याला डिप्लोमाधारक किंवा अभियांत्रिकी पदवीधर धारकही अपवाद नाहीत. अशा युवकांना उद्योगांनी सामावून घ्यावं, त्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण द्यावं, यासाठी त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ही योजना जाहीर केली आहे. यामुळे कंपन्यासुद्धा कुशल युवकांचा शोध घेतील. या योजनेअंतर्गत सरकार अप्रेंटिसशिप करणाऱ्या युवकांना सहा महिन्यांसाठी विद्यावेतन किंवा स्टायपेंड देणार असून ही रक्कम प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. ही योजना अठरा ते पस्तीस वर्षांच्या युवक युवतींसाठी लागू आहे. फक्त युवकांसाठी ही योजना लागू नाही. त्यामुळे या योजनेला लाडका भाऊ योजना म्हणू नका. ही रोजगारक्षम युवकांसाठीची योजना आहे. या योजनेतून सरकार दरवर्षी दहा लाख इंटर्नशिपच्या संधी निर्माण करणार आहे. यामुळे राज्यात कुशल मनुष्यबळ निर्माण होईल. या जोरावर राज्यात परकीय गुंतवणूक आकर्षित करता येणं आणखीन सुलभ होईल. शिवाय बेरोजगारी सुद्धा दूर व्हायला मदत होईल. अर्थात या योजनेचा फायदा निवडणुकीत होणारच आहे, पण सोबतच राज्यातल्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिपसाठी धावाधाव करावी लागणार नाहीये. उद्योगही या योजनेत सहभागी व्हायला उत्सुक होतील, कारण त्यांना आर्थिक भार उचलावा लागणार नाही. अशी विन विन सिच्युएशन असलेली ही योजना नक्कीच लोकप्रिय होणार यात शंकाच नाही. तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. ही योजना यशस्वी होईल का? युवकांना या योजनेची मदत होणार का? कृपया आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. Gheun Taak चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.